ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मोबाईलच्या दुकानाच्या गल्ल्यातील साडेतेरा हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतल्याप्रकरणी प्रथम जाधव आणि साहिल धोत्रे, दोन्ही राहणार पनवेल, यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. महेश देसाई हे भावना मोबाईल शॉप, साईबाबा मंदिराजवळ, पनवेल रेल्वे स्टेशन रोड या ठिकाणी काम करतात. ते ग्राहकांना मोबाईल दाखवण्याचे काम करत असताना प्रथम जाधव आणि साहिल धोत्रे यांनी मोबाईलमधील त्यांचा फोटो दाखवून हा तुझाच फोटो आहे का, अशी विचारणा त्यांना केली. यावेळी देसाई यांनी तो फोटो माझाच आहे असे सांगितले. यावेळी साहिल याने शिवीगाळ आणि दमदाटी केली आणि खुर्ची उचलून महेश देसाई यांच्या डोक्यावर आणि हातावर मारहाण केली. त्यानंतर प्रथम याने प्लास्टिकच्या स्टूलने देसाई यांना मारहाण केली. यावेळी साहिलने जोराने लाथ मारून दुकानाच्या गल्ल्यातून साडेतेरा हजार रुपये जबरदस्तीने काढून ते दोघेही घेऊन गेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात प्रथम जाधव आणि साहिल धोत्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.